हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण T Y B A सांख्यिकी व मानसशास्त्रीय प्रयोग P S Y तीनशे आठ या बुक्समधून I am P topics बघणार आहोत. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत कमेंट करा. तर चला आता आपण अभ्यासाला सुरुवात करूया. मी तुम्हाला हे टॉपिक्स वाचून दाखवते, तुम्ही तुमच्या मनाच्या भाषेत याचं उत्तर लिहायचं आहे एक्झामच्या वेळेस. तर प्रयोगाची पूर्वतयारी, तर कोणत्याही आता प्रश्न येऊ शकतो की प्रयोगाची पूर्वतयारी कशी करायची किंवा कसं लिहायचं, त्याविषयी जर प्रश्न आला तर तुम्ही असं उत्तर लिहू शकता की कोणत्याही प्रयोगामागे बरीच पूर्वतयारी असते, योजनाबद्ध आखणी असते, अभ्यास असतो, मग तो प्रयोग प्रयोगशालेय असो वा क्षेत्रीय असो. या पूर्वतयारीत समस्या निश्चित करण्यापासून ते पूर्वसंशोधनाच्या अभ्यासा आधारे अभ्युपगम मांडून परिवर्तन निश्चित करण्यापर्यंत सर्व टप्प्यांचा अंतर्भाव होतो. कसे ते एका प्रयोगाच्या आधारे पाहू. पदवीपूर्व अभ्यासक्रमात प्रतिक्रिया कालावरील प्रयोगाचा समावेश आहे. कदाचित प्रतिक्रिया काल आणि उद्दीपक सादर केल्यापासून त्याला ठराविक प्रतिक्रिया देण्यासाठी प्रारंभ करेपर्यंतचा काल म्हणजे प्रतिक्रिया काल. या संकल्पनेच्या विस्तृत स्पष्टीकरणासाठी दैनंदिन जीवनातील एक उदाहरण पाहू. तुम्ही वाहन चालवत असताना चौकात लाल दिवा लागतो आणि तुम्ही वाहन थांबवता. तुमच्याबरोबर रस्त्यावर इतरही वाहन चालक असतात. थोडे निरीक्षण केल्यावर तुमच्या लक्षात येईल, प्रत्येक चालक लाल दिवा दिसल्यावर एकाच वेळेस वाहन थांबवित नाही. लाल दिवा या उद्दीपकाला वाहन थांबवण्याची प्रतिक्रिया देण्यासाठी प्रत्येक चालकाला लागणारा वेळ भिन्न असतो, म्हणजेच प्रतिक्रिया कालात व्यक्तिभिन्नता असते. हे उदाहरण साध्या प्रतिक्रिया कालाचे आहे. येथे एकच उद्दीपक असतो व त्याला एक विशिष्ट प्रतिक्रिया द्यायची असते. आता समजा तुम्हाला उजवीकडे वळायचे आहे. समोरील लाल दिव्याचा रंग बदलतो, हिरवा दिवा लागतो, परंतु परंतु तो सरळ जाण्यासाठी असतो, उजवीकडे वळण्यासाठी नव्हे. अशा वेळेस तुम्ही काय करता? तुम्ही काहीच प्रतिक्रिया देत नाही. जेव्हा उजवीकडे वळण्यासाठीचा हिरवा दिवा लागतो तेव्हा तुम्ही उजवीकडे वळता. येथे सरळ जाण्यासाठी व उजवीकडे वळण्यासाठी असलेले दिवे अशा दोन उद्दीपकापैकी एक उद्दीपक तुमच्या समोर असतो. तुमची ठरलेली प्रतिक्रिया उजवीकडे वळणे ही फक्त त्यापैकी एकच विशिष्ट उद्दीपकाला करणे अपेक्षित असते. दुसऱ्या दिव्याला जर ती प्रतिक्रिया दिली तर ती चुकीची ठरते. या चुकीच्या प्रतिक्रियेनंतर पोलीस शिट्टी वाजविणार हे वेगळे सांगायला नको. हे भेदात्मक प्रतिक्रिया कालाचे डिस्क्रिमिनेटिव्ह रिएक्शन टाइम उदाहरण होय. येथे दोन उद्दीपकापैकी फक्त एका विशिष्ट उद्दीपकालाच ठरलेली प्रतिक्रिया देणे अपेक्षित असते. प्रतिक्रिया कालाचे आणखी एक उदाहरण पाहू. लाल दिवा लागल्यावर वाहन थांबवणे आणि हिरवा दिवा लागल्यावर थांबवलेले वाहन चालविणे अपेक्षित असते. या दोन प्रतिक्रियाची अदलाबदल झाली अथवा यापैकी एक प्रतिक्रिया चुकीची दिली गेली तरी दिलेली प्रतिक्रिया शिक्षेस पात्र ठरते. हे उदाहरण पर्याय निवड प्रतिक्रिया कालाचे चॉईस रिएक्शन टाइम होऊ शकेल. येथे दोन भिन्न उद्दीपकांना भिन्न परंतु विशिष्ट प्रतिक्रिया देणे अपेक्षित असते. प्रतिक्रिया काल या संकल्पनेच्या व तिच्या प्रकाराच्या स्पष्टीकरणाच्या ह्या पार्श्वभूमीवर आपण आता प्रतिक्रिया कालावरील प्रयोगाच्या पूर्वतयारीवरील टप्पे सविस्तरपणे पाहू. यात प्रयोगाची समस्या निश्चित करणे. प्रयोगाच्या पूर्वतयारीचा प्रारंभ समस्या निश्चितीपासून होतो. समस्या निश्चित करण्याने प्रयोगाचे नेमके उद्दिष्ट निश्चित होते. समस्या नेमकेपणाने निवडावी. सामान्य समस्येऐवजी विशिष्ट समस्या निवडावी. अशा सुस्पष्ट विशिष्ट समस्येमुळे काहीच विशिष्ट परिवर्त्यावर प्रयोजकाचे लक्ष केंद्रित होण्यास मदत होते. उदाहरणार्थ, समस्या दृश्य उद्दीपकाच्या बाबतीत साधा, भेदात्मक आणि पर्याय निवड प्रतिक्रिया कालाची तुलना करणे. नुसतीच प्रतिक्रिया काल अशी समस्या न निवडता नेमक्या कोणत्या प्रकारच्या प्रतिक्रिया काल व त्यासंबंधी आपल्याला काय करायचे आहे अशा स्वरूपाची समस्या निवडणे इष्ट ठरते. एखाद्या समस्या निश्चित केल्यानंतर थोडे पुढे जाऊन तिचे स्वरूप अधिक स्पष्ट करावे, म्हणजेच प्रयोगातून आपल्याला नेमके काय साधायचे आहे हे निश्चित करावे. प्रतिक्रिया काल प्रयोगाविषयीच बोलायचे झाल्यास तुम्ही प्रयोगातून काय पाहणार आहात? नुसतेच प्रत्येक प्रतिक्रिया कालाच्या प्रकाराचे मापन करणार आहात का, त्याचा तौलनिक अभ्यासही करणार आहात हे ठरवावे. कदाचित एका प्रयोगात समस्येच्या एकापेक्षा अधिक अंगाच्या अभ्यासाचा अंतर्भाव असू शकतो. उदाहरणार्थ, साधा प्रतिक्रिया काल व भेदात भेदनात्मक प्रतिक्रिया काल यांच्यात काय फरक आहे? दोन, भेदनात्मक प्रतिक्रिया काल व पर्याय निवड प्रतिक्रिया काल यांच्यात काय फरक आहे? तीन, दृश्य प्रतिक्रिया काल व श्राव्य प्रतिक्रिया काल यांच्यात काय फरक आहे? समस्येशी संबंधित संकल्पनांचा कन्सेप्ट आणि सिद्धांत कल्पनांचा कॉन्स्टुक्स कॉन्स्ट्रक्ट अभ्यास व तत्संबंधित पूर्व संशोधन साहित्याचा आढावा घेणे. एकदा नेमकी व सुस्पष्ट समस्या निश्चित केल्यानंतर त्या समस्येशी संबंधित काही संशोधनात्मक साहित्य अथवा सैद्धांतिक साहित्य उपलब्ध असल्यास त्याचा आढावा घ्यावा. काही वेळा काही वेळा संबंध काही संशोधक साहित्य अथवा सैद्धांतिक साहित्य उपलब्ध असल्यास त्याचा आढावा घ्यावा. काही वेळा समस्येला निश्चित व नेमके स्वरूप देण्यासाठी या आढाव्याचा उपयोग होऊ शकतो. शक्यतो दोन टप्प्यामध्ये हा आढावा घ्यावा. पहिल्या टप्प्यात जलद व प्रखर आढावा घ्यावा, म्हणजेच आपण निवडलेल्या समस्येच्या संदर्भात आतापर्यंत काय संशोधन झाले आहे, कोणते सिद्धांत प्रस्थापित करण्यात आले आहेत हे पाहावे. दुसऱ्या टप्प्यात सखोल आढावा घ्यावा. समस्या डोळ्यासमोर ठेवून हा आढावा घ्यावा आणि पुढील बाबीसंबंधी नोंदी कराव्यात. आपल्याला नेमका कसा प्रयोग करता येईल, अपेक्षित फलिते जर मिळाली तर त्याचे स्पष्टीकरण कोणत्या सिद्धांतात कल्पनाच्या आधारे करता येईल, प्रयोगाच्या लेखी अहवालात त्यापैकी कोणत्या माहितीचा समावेश करता येईल आणि हे करीत असताना संदर्भ ग्रंथाची नोंद करण्यास विसरू नये. अहवालाच्या शेवटी त्याचा उल्लेख करणे अपेक्षित असते. कसे ते यानंतरच्या घटकात पाहू. प्रतिक्रिया कालावरील प्रयोगाबाबत बोलावायचे झाल्यास आढावा घेताना प्रामुख्याने पुढील प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करावा. प्रतिक्रिया कालाच्या तीन प्रकारावर ह्या आधी कोणते संशोधन झाले आहे, त्या प्रकाराची नियामके कोणती, त्यासाठी कोणते उपकरण वापरण्यात आले, ते उपलब्ध असलेल्या ठिकाणची माहिती कुठे मिळते का, त्या उपकरणाचे चित्र व त्याची रचना व कार्य या संबंधीची माहिती कुठे मिळेल, संशोधनात पूर्वी काय फलिते मिळाली, ती परस्पर विरुद्ध तर नाहीत, असल्यास त्याबद्दल काय स्पष्टीकरण देण्यात देण्यात असे आहे? प्रतिक्रिया कालाच्या तीन प्रकारात कोणता फरक आढळून आला? कोणत्या सिद्धांतात कल्पनाच्या आधारे प्राप्त फलिताचे स्पष्टीकरण करण्यात आले? इतर संभाव्य प्रभावी अवांतर परिवर्ते कोणते? त्याचे नियंत्रण योग्य प्रकारे पूर्वी करण्यात आले होते काय, अथवा त्याचाही परिणाम मिळालेल्या फलितामध्ये अंतर्भूत आहे? तीन. अभ्युपगम निश्चित करणे. अभ्युपगम अभ्युपगम म्हणजे समस्येच्या संभाव्य उत्तरासंबंधीची अटकळ. संशोधनात्मक आणि सैद्धांतिक साहित्याच्या आढाव्यात संकलित केलेल्या माहितीच्या आधारे आणि प्रयोगाच्या उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून अभ्युपगम मांडवायचा असतो. काही वेळा तर्कसुसंगत विचार करून त्या आधारेही अभ्युपगम मांडला जातो. अशा प्रकारे अभ्युपगम मांडण्यासाठी प्रयोजकाजवळ विषयासंबंधी सखोल ज्ञान, प्रतिभा, कल्पनाशक्ती आणि तर्कसंगत विचार विचारक्षमता असणे आवश्यक असते. अभि अभ्युपगमामुळे प्रयोगाला निश्चित दिशा प्राप्त होते. प्रयोगाचे मुख्य उद्दिष्ट दोन परिवर्त्यामध्ये कार्यकारण संबंध प्रस्थापित करण्याचे असल्यामुळे साहजिकच अभ्युपगमाचे स्वरूप बरेचसे जर तर अथवा झाले तर होईल अशा स्वरूपाचे असते. उदाहरण, साधा प्रतिक्रिया काल हा भेदनात्मक प्रतिक्रिया कालापेक्षा कमी असेल. भेदनात्मक प्रतिक्रिया काल हा पर्याय निवड प्रतिक्रिया कालापेक्षा कमी असेल. साधा भेदनात्मक व पर्याय निवड श्राव्य प्रतिक्रिया काल हा अनुक्रमे साधा भेदनात्मक व पर्याय निवड दृश्य प्रतिक्रिया कालापेक्षा कमी असेल. प्रतिक्रिया कालाबाबत असे अभ्युपगम मांडण्याला संशोधनानिष्ठ आणि सैद्धांतिक सैद्धांतिक पुराव्याचा आधार आहे. साध्या प्रतिक्रिया कालात एकच उद्दीपक सादर केला जातो आणि एकच विशिष्ट प्रतिक्रिया करणे अपेक्षित असते. साहजिकच कोणता उद्दीपक सादर केला जाणार आहे, त्याची त्याला कोणती प्रतिक्रिया द्यायची आहे हे प्रयोक्त्याला निश्चितपणे माहीत असते. भेदनात्मक प्रतिक्रिया कालावधीत प्रयोगाच्या भागात दोन पैकी फक्त एक उद्दीपकाला प्रतिक्रिया करणे अपेक्षित असते. येथे प्रतिक्रिया देण्यापूर्वी प्रयोक्त्याला विचार करावा लागतो, समोरील उद्दीपक बरोबर आहे की चुकीचा. परिणामतः साधा प्रतिक्रिया कालापेक्षा भेदनात्मक प्रतिक्रिया काल दीर्घ असतो. पर्याय निवडीत दोन्ही उद्दीपकांना प्रतिक्रिया अपेक्षित असते, परंतु ती विशिष्ट भिन्न असते. येथे प्रतिक्रिया करण्यापूर्वी प्रयोक्त्याला दोन गोष्टीचा विचार करावा लागतो. समोरील उद्दीपक कोणता आहे आणि दोन, त्याला कोणती प्रतिक्रिया करणे अपेक्षित आहे. उद्दीपक व प्रतिक्रिया ह्या दोन्ही पातळीवर प्रयोक्त्याला प्रयोक्त्याला भेदनीकरण करावे लागत असल्यामुळे पर्याय निवड प्रतिक्रिया काल सर्वात दीर्घ असतो. दृश्य व श्राव्य प्रतिक्रियाबरोबर बाबत बोलण्याचे झाल्यास श्राव्य उद्दीपक सादर केल्यानंतर चितावेग इम्पल्स निर्माण हो निर्माण होऊन त्याचे मेंदूपर्यंत वहन होण्यास कमी वेळ लागतो. त्या मानाने दृश्य उद्दीपकाबाबत हा वेळ अधिक असतो. त्यामुळे दृश्य प्रतिक्रिया काल श्राव्य प्रतिक्रिया कालापेक्षा दीर्घ असतो. कधी कधी नल अभ्युपगम सुद्धा मांडण्यात येतो. उदाहरणार्थ मुले आणि मुली यांच्या प्रतिक्रिया काळामध्ये फरक नसतो. मांडलेला अभ्युपगम प्रयोगाद्वारे अथवा घर पद्धतीने माहिती मिळवून तपासून पाहणे, तो स्वीकारणे अथवा नाकारणे हे संशोधकाचे काम असते. आता आपण चौथं परिवर्तन निश्चित करणे पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आता आपण इथं थांबू, व्हिडिओ मोठा होत आहे. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करून आणि व्हिडिओला लाईक करून सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.